नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season सहाचा दुसरा कॅप्टन झालाय तो म्हणजे आयुष संजीव. मला आयुषसाठी आहे ना मनापासून आनंद झाला, कारण ज्या पद्धतीने पहिल्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने आयुषची नव्यानं ओळख करून दिली होती की हा आहे आयुष संजीव, Big Boss Marathi season सहाच्या या भाऊच्या धक्क्यावरती आपलं मनापासून स्वागत. तेव्हा आयुषला खूप वाईट वाटलं होतं आणि त्याने भाऊला सांगितलं होतं की भाऊ असा दिवस परत येणार नाही, हे जे काही बोल आहेत ते परत तुम्हाला मी बोलायला लावणार नाही, मी शपथ घेतो अशा प्रकारे काही होणार नाही. आणि भावाने ते अगदी मनावर घेतलं. नुसता भाऊ या आठवड्यात दिसलाच नाही तर अक्षरशः कॅप्टनशी त्यांनी खेचून आणली. खरंच यार आयुष हॅट्स ऑफ. म्हणजे दिसण्यासाठी भावाने काय काय केलं, तन्वीसोबत जे काही फेक लव्ह अँगल असेल तेही केलं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चर्चेमध्ये तो सहभागी होत होता. प्रत्येक ठिकाणी जे जे काही जिथे जिथे काही घडायचं तिथे तो जायचा आणि काहीतरी करायचा. तो राकेशच्या ग्रुपमध्ये सुद्धा दिसला, त्यानंतर तो विशाल कोट्यांच्या ग्रुपमध्ये सुद्धा दिसला. जी एकटी खेळण्याचा प्रयत्न करते तन्वी कोलते, तिच्याबरोबर सुद्धा तो दिसला. टास्क असेल तिथे टास्क असेल तिथे सुद्धा तो परफॉर्म करताना दिसला. कॅप्टन्सी उमेदवार निवडीचा टास्क होता, त्याच्यामध्ये दोन वेळा त्याने बजर वाजवला. त्यामुळे पोराने आहे ना दिसण्यासाठी सगळं काही केलं आणि शेवटी कॅप्टन होऊन त्यांनी मनसुद्धा जिंकले. म्हणजे दोन्हीकडच्या सदस्यांना आनंद झाला, टीम राकेशला आणि टीम विशाल कोटियानला, या सगळ्यांनाच आनंद झाला की एक चांगला कॅप्टन बिग बॉसच्या घराला लाभला. मला आनंद अजून यासाठी झाला की ज्या पद्धतीने जिंकल्यानंतर माझं इन्स्पिरेशन राकेश बापट आहे असं सांगितलं, कारण राकेश खूप रागावला होता. एकतर आयुषने चूक केली की आपल्याच टीम मेंबरला साथ न देता, म्हणजे राकेशचं नाव न घेता रोशनचं नाव घेतलं होतं, त्यामुळे राकेश फार खवळला. आणि हे आयुषने प्रत्येक वेळी बोलून दाखवलं की माझ्याकडनं ही मोठी चूक झाली आणि चूक सुधारण्याची संधी त्याला मिळाली आणि चूक सुद्धा त्याने सुधारली. राकेश एक वाक्य बोलला होता की आयुष जर कॅप्टन झाला नाही, ठीक आहे आता हे दोन मेंबर आलेत, परंतु आयुष जर कॅप्टन झाला नाही आणि समोरचा व्यक्ती कॅप्टन झाला तर मग विशाल कोटियान त्या कॅप्टनवरती पूर्ण राज्य करेल आणि त्यांचे सगळे निर्णय असणार आहेत. तर हे कुठेतरी राकेशला ही गोष्ट खटकली होती आणि त्याने बोलून सुद्धा दाखवली होती आणि आयुषने ते डोक्यामध्ये ठेवलं आणि तो कॅप्टन झाल्यानंतर माझं इन्स्पिरेशन सगळं काही जे आहे ते तुमच्यामुळेच आहे असं म्हणून राकेशला तो बोलला आणि राकेश थोडासा नरमला बिचारा आणि मग आयुषला त्याने मिठी मारली. मित्रांनो बघा, भाऊच्या धक्क्यावरती मला वाटतं एक सहा सात सदस्य भाऊ घेऊन आले होते की जे मिस्टर इंडिया होते पहिल्या आठवड्यामध्ये. मग तो ओमकार असेल, आयुष असेल, रोशन असेल आणि राधा असेल, अशी काही मंडळी होती. त्याच्यामध्ये या भावाने आयुषने पण केला होता की मला दिसायचं आहे, दिसला भाऊ आणि कॅप्टनशी सुद्धा खेचून आणली. पुन्हा एकदा आयुष तुझं मनापासून अभिनंदन. आणि मित्रांनो, हा जो काही कॅप्टन्सीचा टास्क दिला होता ना तो खरंच खूप भारी होता कॅप्टन्सीचा टास्क. असे टास्क तुम्ही आणा. मित्रांनो, ही जी काही टास्कची बिग बॉसची क्रिएटिव्ह टीम आहे ना त्यांच्यासाठी खरंच हॅट्स ऑफ, जबरदस्त हा टास्क होता. तर मित्रांनो, आयुष कॅप्टन झालाय, सगळ्यांना आनंद झाला. त्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये गणपती आले. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या नव्हे तर सगळ्या बिग बॉसच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलंय की गणपती बाप्पा प्रत्यक्षपणे बिग बॉसच्या घरामध्ये विराजमान झाले. आता यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तयार केली, त्यानंतर फार छान अशी आरास केली, स्थापना खूप छान झाली. त्यानंतर मनोभावे आरती झाली. तनूने मोदक बनवले, तनू आणि दीपाली ताईने मस्तपैकी नैवेद्य तयार केलं. त्यानंतर सगळ्या घरातल्या लोकांसाठी जेवण बनवलं खूप छान असं. सचिन भाऊने गाणं म्हटलं, त्यानंतर तनूने खूप डान्स केला, आरती झाली, सगळ्यांनी छान कपडे घातलेले. आणि विशेष म्हणजे आपल्या बिग बॉसने हे जे काही ब्राऊन्स रेशन कार्डवाले जी लोकं होती तर त्यांचं ब्राऊन्स काढून सगळ्यांना सीमध्ये टाकलं. सगळेजण मस्तपैकी जेवायला बसले आणि कुठले भांडण तंटा न करता एकत्र सगळ्यांनी त्या जेवणाचा भोजनाचा आस्वाद घेतला. आणि हे सगळं बघून आहे ना बरं वाटलं. कुठलेही भांडण तंटा काहीच नाही. एकतर गणपती घरामध्ये आले तेही चांगलं होतं आणि दुसरा जो काही टास्क दिला होता तोही खूप छान होता. एकंदरीत बिग बॉसच्या घरामध्ये छान वातावरण पाहायला मिळालं. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय झालं आणि कशा प्रकारे हा टास्क रंगला. तर इथे टास्क दिला जातो. आता याच्यामध्ये मस्का लावायचा हा टास्क होता. इथे पहिल्यांदा राकेश सांगताना दिसतोय की जा बाई, मला टास्क खेळायचाच नाही, खेळणारच नाही मी टास्क. मग बिग बॉस इथे मोठं ज्ञान देतात आणि त्यानंतर राकेश तयार होतो टास्क खेळायला. मित्रांनो, काल जो काही कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क रंगला होता त्याच्यामध्ये इथे रोशन आणि आयुष हे दोन कॅप्टन पदाचे उमेदवार मिळाले. आता हे दोन्ही कॅप्टन पदाचे उमेदवार हे बेकर असणार आहेत आणि बाकी सगळे जे आहेत ते ब्रेड असणार आहेत, ते मस्का लावणार आहेत. आता या टास्क अंतर्गत पाच पाच सदस्य येणार आहेत आणि जे दोन मेंबर जे आहेत, जे उमेदवार आहेत ते मी लायक का आहे कॅप्टन पदासाठी आणि समोरचा का लायक नाही ते सांगायचं आहे. आणि पाच पाच सदस्य आहेत ना ते मस्का लावणार आहेत. तर इथे पहिल्यांदा मस्का लावायला येतात ते म्हणजे करण, प्रभू, तन्वी, प्राजक्ता आणि सचिन. तर इथे आहे ना आयुष हा जो आहे तो इथे सांगताना दिसतो की मी सगळ्यांना कन्व्हिन्स करू शकतो, मात्र जी कन्व्हेन्शन पॉवर आहे ना ती रोशनमध्ये मला दिसत नाही. इथे रोशन आहे ना खूप छान पद्धतीने आपलं मत मांडताना दिसतो की मी घरवाला आहे, मी फॅमिलीवाला आहे, मी तीनशे पासष्ट दिवस काम करून माझ्या फॅमिलीला खूप छान ठेवतो आणि मी घरसुद्धा खूप छान ठेवेल. रोशन भाऊचे हे जे काही शब्द आहेत ना ते भारी वाटतात आणि तो रिअल आहे रोशन, खरं सांगतो मी, मनापासून सांगतो. आणि इथे विशालने सुद्धा एक नंतर मुद्दा काढला होता की याच्यामध्ये रिअल कोण असेल तर रोशन. तसं खरंच रोशन हा रिअल आहे. त्यानंतर हे जे काही पाच सदस्य आहेत ना ते पाच सदस्य मस्का लावणार आहेत. तर पहिल्यांदा इथे करण येतो, तो आयुषच्या ब्रेडला मस्का लावतो आणि तो सांगतो की मला आयुष कॅप्टन व्हायला पाहिजे, त्याच्याने माझे चांगले संबंध आहेत. त्यानंतर प्राजक्ता येते, प्राजक्ता इथे सांगताना दिसते की त्याला एकदा मला कॅप्टन्सी द्यायची आहे आणि तो काय म्हणूया रिस्पॉन्सिबल कॅप्टन असणार आहे. त्यानंतर तन्वी, तन्वी ही म्हणजे एक रोशनला पण रोशनला पण ती सपोर्ट करते आणि आयुषला सुद्धा सपोर्ट करते ती, अशी तन्वी. तर तन्वी इथे आयुषला आयुषच्या ब्रेडला मस्का लावते आणि सांगते की आयुष हा स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो कॅप्टन झाल्यावरती, मात्र रोशन तसं करणार नाही, विशाल कोटी अँड गँग त्याच्यावरती भारी होईल असं तन्वी सांगताना दिसते. सचिन भाऊचं मत इथे भारी होतं की रोशन याच्याशी माझं चांगलं बॉन्डिंग आहे, त्यामुळेच मी टोळी थोडीशी बाजूला ठेवून मी इथे सचिन भाऊला आपलं मतदान देतो. त्यानंतर आपला छोटू येतो प्रभू. आता प्रभू मतदान करणार यावेळी म्हणजे याच्या अगोदर विशाल सांगताना दिसतो की याने जर रोशनला मतदान दिलं नाही ना तर बघ याचं मी कसा करतो असं विशाल सांगताना दिसतो. पण प्रभू त्याला रोशन दादालाच मत करायचं असतं, पण विचारायला कळतच नव्हतं की रोशनचा रंग कुठला आहे आणि त्या आयुषला कुठला मस्का कुठल्या कलरचा लावायचा. तर तो आयुषचा उचलतो आणि लावायला जातो. तेव्हा बिग बॉस सांगतात की हा रंग कोणाचा आणि तो रंग कोणाचा, पण त्याला जे ब्ल्यू आणि रेड सांगितलेलं असतं त्याला पटकन ते कळत नाही, तो जास्त म्हणजे शिकलेला नाही. मग तो जातो आणि बघतो नेमका कोणी कुठल्या रंगाचा ड्रेस घातलाय आणि त्यानुसार तो लावतो. तो मस्का लावल्यानंतर पण बिचारा तिथेच थांबलेला असतो आणि तो ब्रेडला असा बघत असतो. बिग बॉसला वाटतं तुला त्याला बहुतेक ब्रेड खायचा, मग बिग बॉस विचारतात त्याला तुला ब्रेड पाहिजे का रे, तो बोलतो हा, आणि मग बिग बॉस सांगतात घे. आणि ती जी काही मुवमेंट होती ना त्याची जी ब्रेड घेण्याची किंवा मग ब्रेडकडे बघण्याची, ते एकदम भारी होते. तर ठीक आहे, अशा प्रकारे प्रत्येकाने आपलं मत दिलेलं आहे. आता इथे दोघांनाही रोशन आणि आयुषला ओळखायचं आहे की कोणी कोणाला मत दिलेलं आहे. तर इथे बरोबर प्रभू आणि सचिनचं इथे आयुष नाव घेतो की त्यांनी रोशन भाऊला दिला आहे आणि इथे रोशन भाऊ पण बरोबर ओळखतात की हा जो करण आहे आणि प्राजक्ता आहे यांनी आपल्या आयुषला दिला आहे. आणि इथे तन्वीचं मत राखून ठेवलं जातं आणि तन्वीचं मत इथे ओपन करायला सांगतात की कोणाच्या बाजूने ते आता मत जातं. आता तन्वीने इथे दिलेलं आहे ते म्हणजे आयुषला, तर आयुषला इथे एक पॉइंट मिळतो. त्यानंतर दुसरा राऊंड सुरू होतो. आता या दुसऱ्या राऊंडमध्ये अनुश्री, विशाल, दीपाली, सोनाली आणि राकेश आलेले आहेत. आयुश्री आपला जो टीम मेंबर आहे रोशन त्याला सपोर्ट करते. त्यानंतर विशाल, मित्रांनो मी थंबनेलला असं विशालबाबत लिहिलंय की तो या सीझनचा मास्टर माइंड आहे का, कारण ज्या पद्धतीने तो मास्टर माइंड गेम खेळण्याचा प्रयत्न करतोय करतोय हा का करतोय तो प्रयत्न करतोय, यावेळी त्याने तसा प्रयत्न केला. आता इथे विशालने एक आयुषला शब्द दिला होता की मी तुला कॅप्टनशी टास्कमध्ये मदत करणार आहे असं म्हणून इथे त्यांनी गेम ओळखला की समोरचा कॅन्डिडेट आहे, त्याला ओळखायचं आहे की हा मस्का कोणाचा आहे. आता इथे आयुषला नक्कीच कळणार आहे की हा जो रोशन आहे हा रोशन माझ्या टीममधला आहे, त्यामुळे साहजिकच मी रोशनच्या नावाचा मस्का लावणार असं तो बरोबर ओळखेल. त्यामुळे आयुषच्याच नावाचा तो मस्का लावतो, म्हणजे हा आयुषचं जे काही मत आहे ना ते बाद होईल. आणि सेम तसंच करतो, आयुषच्या नावाचा तो मस्का इथे लावतो. त्यानंतर दीपाली येते, दीपाली आपल्याच मेंबरला म्हणजे आयुषला इथे मस्का लावते. सोनालीचं मला बघायचं होतं, कारण सोनाली ना इकडची ना तिकडची, आणि मला असं वाटतं की सोनालीचा आणि रोशन भाऊचं थोडंसं चांगलं आहे, पण इथे ती आयुषला आपलं मतदान देते. राकेश मात्र नोटाला मतदान करतो. मला कोणालाही करायचं नाही, मला दोघेही अजिबात आवडत नाही. एकतर तो रोशन कॅप्टन झाल्यावरती ती टीम त्याच्यावरती हावी होणार आहे, आणि हा जो आहे आयुष तो मला कॅप्टन म्हणून तो लायक वाटत नाही असं म्हणून तो स्पष्ट करतो आणि मी कोणालाच लावणार नाही मस्का, ते तसंच नेऊन ठेवून देतो. आता इथे जे आहे ना आयुषला आणि रोशनला ओळखायचं असतं की कोणी कोणाला लावलेलं आहे. इथे आयुष पहिल्यांदा चूक करतो, ते विशालचं नाव घेतो आणि विशालने आयुषचंच नाव घेतलेलं आहे, त्यामुळे इथे एक मत बाद होतं. त्यानंतर अनुश्रीचं नाव घेतो, अनुश्रीला इथे एक मत मिळतं. त्यानंतर रोशन भाऊ सुद्धा सेम तसंच करतो. पहिलं मत त्याचं जे आहे ते दीपाली ताईला देतो, दीपाली साहजिकच आयुष लावलेलं असतं, पण राकेश भाऊ हा न्यूट्रल नोटावाला, त्यामुळे इथे रोशन भाऊचं सुद्धा एक एक मत बाद होतं. एक रोशन भाऊचं एक आयुषचं मत इथे बाद होतं. तिसरा राऊंड होता ना तो अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरलेला. आता इथे हे जे काही मस्का लावणारे लोक आहेत ना ते मस्तपैकी सगळ्यांना विचारतात की तुम्ही कॅप्टन म्हणून काय कराल. आणि सागरचं जे काही बोलणं होतं ना ते रोशनसाठी खूप छान होतं की तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगा की तुम्ही काय कराल जर कॅप्टन झालात तर. तर इथे मग मी सांगू का, ती खूप छान भाषा त्याची होती रोशनची. आता आपल्याला बोलता येत नाही पण छान वाटलं मला ते. तर तो इथे सांगतोय की हे चमचे प्लेटा सगळे उचलत नाही, मी कॅप्टन झाला तो उचलायला सांगणार. त्यानंतर झगडे बरेच लोक करतात, तर मी कॅप्टन झाल्यानंतर ते झगडे कमी किंवा त्याच्यावरती कंट्रोल ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जे काही तो सांगतो ना तो अगदी फार मनापासून ते सगळं सांगतो. आणि सागरने विचारल्यानंतर किंवा इतर सदस्यांनी जे काही त्यांना प्रश्न विचारले तर याचं बिग बॉस कौतुक करतात, मनापासून कौतुक करतात. तर ठीक आहे, इथे सागर आपल्या टीममधला मेंबर आयुष याला मस्का लावतो, ओमकार आपल्या टीमचा मेंबर त्याला मस्का लावतो, सचिन आपली हा रुचिता येते ती आपल्या टीमचा मेंबर रोशन, त्यानंतर राधाबाई आपल्या टीमचा मेंबर रोशन त्याला मस्का लावते, आणि त्यानंतर दिव्या, दिव्या म्हटलं कोणाला देते, रोशनला की आयुषला, पण ती आयुषला देते. तर याच्यामध्ये आयुष पहिल्यांदा राधा आणि रुचिता या दोघांनाही ओळखतो आणि इथे रोशन पण ओंकार आणि सागर या दोघांनाही तो ओळखतो. आता याच्यामध्ये निर्णायक ठरणार आहे ते म्हणजे इथे दिव्याचं मत आणि सोनालीचं एक मत राखून ठेवलं होतं. आता ही दोन्ही मतं जी जातात ती जातात आयुषला, त्यामुळे आयुष हा Big Boss Marathi सीझन सहाचा दुसरा कॅप्टन होतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनाच आनंद झाला. ओंकार येतो आणि त्याला अक्षरशः उचलून घेतो. राकेश आणि रोशन गळाभेट वगैरे घेतात. रोशनसाठी मला खरंच वाईट वाटलं. रोशनला पण मनापासून कॅप्टन व्हायचं होतं, परंतु ठीक आहे, रोशन पण आपलाच आहे आणि तो आयुष पण आपलाच आहे. तर मित्रांनो इथे आयुष कॅप्टन झाल्यानंतर मग त्यांनी माझं इन्स्पिरेशन राकेश आहे, त्यांच्याकडनं मी भरपूर काही शिकलो असं म्हणून सांगितलं ना, मग राकेशला पण खूप वाईट वाटलं आणि त्याने इथे सगळे ॲनालिसिस केलं असेल की मी एवढं बोलून सुद्धा याचं नाव घेतलं की हा मला कॅप्टन म्हणून चालणार नाही आणि त्याने माझंच नाव घेतलं, तर त्यामुळे राकेशच्या चेहऱ्यावर ते सगळे हावभाव दिसत होते आणि त्यांनी पण मग आयुषला हग केलं आणि हा जो काही मॅटर आहे तो सॉल्व्ह झाला. आता इथे जो सोनावणे आहे कारण तो रो रोशनबद्दल सांगताना दिसतोय की हा कॅप्टन जरी झाला ना तरी जे निर्णय आहेत ना ते तिकडनंच येतील असं म्हणून तो सांगताना दिसतोय की आपले स्वतःचे तो निर्णय लावू शकणार नाही. आणि एक मुद्दा इथे जो होता ना, हा जो टोळी टीमने जो काढला, इथे रोशनची दाढी वाढलेली आहे, तर विशाल म्हणतो की आता हे कट कोणाकडनं करणार, तर बोलते ओमकार करणं, ओमकारकडून ते करणार. तर राधाबाई असं म्हणते की ओमकार तेवढा टिकला पाहिजे ना, तुझी दाढी वाढायची आणि मग ती कट करायला ओमकार टिकला पाहिजे. राधाबाई तुम्ही घरामध्ये किती टिकता, ओमकारचं जाऊ दे, तुमचं बघा पहिले, तुम्ही तुम्ही बॉटमला आहात या वोटिंग ट्रेंडमध्ये, हे थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर सोनावणे वहिनी आणि तन्वी आयुष यांचं जे काही क्यूट मुमेंट होते ना ते पण भारी होते. इथे एक तन्वीला सोनावणे वहिनी विचारतात, म्हणजे तो विचारतो की एका व्यक्तीला आपण विचारू आयुष कॅप्टन झालेला आहे कसं वाटलं, हे पण खूप छान होतं. आणि त्यांचं बाथरूममध्ये जे काही चालू होतं ना ते तिघांचं ते अफलातून होतं, एकदम भारी होतं. त्यानंतर गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पाची ज्या पद्धतीने मनोभावे पूजा केली, पूजा अर्चा केली, आरती केली, सगळं घर एकत्र त्या गणपती बाप्पाच्या निमित्ताने आलं, बरं वाटलं. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. आणि मित्रांनो इथे आहे ना जाता जाता सागरने एक खूप छान आणि महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती अशी की सागर इथे सांगताना दिसत होता की एक मेंबर जाणार आहे, आता तो जर आपल्यातला गेला तर मग सगळे आपल्यावर तुटून पडतील, आपल्यावरती बोलतील, म्हणजे अक्षरशः आपला दार फाडून टाकतील असं म्हणून तो सांगताना दिसत होता.
आता सागरला हिंट लागली का की आपल्याच ग्रुपचा सदस्य गेलाय का? आता पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. ते मित्रांनो, दिवस खरंच खूप छान होता. आता उद्या भाऊचा धक्का रंगणार आहे. उद्याच्या भाऊच्या धक्क्यावरती इकडे अनुश्री माने, त्यानंतर रुचिता जामदार यांची जबरदस्त शाळा घेतलेली आहे. ज्या पद्धतीने राकेशचा मुद्दा असेल, राकेशच्या मुद्द्यावर शाळा घेतली. त्यानंतर अनुश्रीने प्राजक्ताला सांगितलं होतं की आईला घेऊन आलीस का, आता जा बापाला घेऊन ये, तो मुद्दा आहे. विशाल कोटियांची पण शाळा होताना दिसणार आहे आणि मला असं वाटतं की प्राजक्ताची पण कदाचित शाळा होऊ शकते. तर बघूया आता उद्या आपल्याला समजेल की काय काय कोणाची कशी शाळा झाली ती. तर मित्रांनो, आयुष हा कॅप्टन झालेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि खरंच या सीझनचा हा जो काही विशाल कोटियान आहे तो मास्टर माइंड आहे का, याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.